हाय हाय, धड धड रथ चाले गणरायाचा, गजर हरिनामाचा, धड धड रथ चाले, धड धड रथ चाले गणरायाचा, गजर हरिनामाचा, धड धड रथ चाले.
धडधड रथ चाले गणरायाचा, गजर हरिनामाचा, धडधड रथ चाले.
रथामध्ये बसलाय ओ गौरी पुत्र, शिवशंभूचा पुत्र, धड धड रथ चाले.
रथ चाले गणरायाचा, गजर हरिनामाचा, धडधड रथ चाले.
रथ काय सजविला हिरा मोत्यानी, कळस सुवर्णाचा, धड धड रथ चाले.
रथ चाले गणरायाचा, गजर हरिनामाचा, धडधड रथ चाले.
रथ काय घडविला त्या चंदनाचा, सुगंधी लाकडाचा, धड धड रथ चाले.
रथ चाले गणरायाचा, गजर हरिनामाचा, धडधड रथ
झेंडा फडफडतय त्या कळसावर, रथाच्या टोकावर, धड धड रथ चाले.
रथ चाले गणरायाचा, गजर हरिनामाचा, धडधड रथ चाले.
रथामध्ये बसलाय ओ श्री गणराया, रायाच्या वेशात, धड धड रथ चाले.
बसलाय ओ
माझा धड धड रथ चाले, धड धड रथ चाले गणरायाचा, गजर हरी नामाचा धड धड रथ चाले, धड धड रथ चाले गणरायाचा, गजर हरी नामाचा धड धड रथ चाले, धड धड रथ चाले गणरायाचा, गजर हरी नामाचा धड धड रथ चाले. तोंड घे, तोंड घे. श्री गणपती गजानन अखंड नागेश्वरीचा जय. असो असो असो. शिवछत्रपती शिवाजी आई जीवदानी. काय सांगू श्री गणेशा, दया माया विकली सारी, जगी वाढले पाप भारी, पुण्य गेले बुडून सागरी. जगी वाढले पाप भारी, पुण्य गेले बुडून सागरी. आणि सत्याचा न्याय देण्यासाठी गणेशा यावे या धरतीवरी. फुलरावरती बसत असता पाय घसरून पडला, पाहुनी त्याला आकाशी चंद्र तो हसला, पाहुनी त्याला आकाशी चंद्र तो हसला. तोंड तुझा पाहणार नाही चतुर्थी या दिवसाला, श्री गणाने शाप दिला त्या चंद्राला, श्री गणाने शाप दिला त्या चंद्राला. भाद्रपदी चतुर्थी दिवशी दिवस हा मोलाचा, दिवस हा मोलाचा, दिवस हा मोलाचा. त्याच दिवशी पाहत नाही तोंड कोणी चंद्राचा, तोंड कोणी चंद्राचा, चतुर्थ दिवशी तोंड पाहिल तोही चाल त्याच्यावर येई, देव पावल कसा नवसाला, असा श्री गणाने शाप दिला त्या चंद्राला, श्री गणाने शाप दिला त्या चंद्राला. उंदरावरती पडला पाहुनी त्याला आकाशी चंद्र तो हसल, पाहुनी त्याला आकाशी चंद्र तो हसला. तोंड तुझा पाहणार नाही चतुर्थी या दिवसाला, श्री गणाने शाप दिला त्या चंद्राला, श्री गणाने शाप दिला त्या चंद्राला. मोरया मंगलमूर्ती. उषा पाय नाही चंद्र गणेशाच्या पायी, गणेशाच्या पायी, शरण मी आलो देवा असा वर देई. गणेशाने चंद्र छापिला डाग लागला त्याच्या नावाला, त्या भाद्रपद महिन्यात असा श्री गणाने शाप दिला त्या चंद्राला, श्री गणाने शाप दिला त्या चंद्रा. उंदरावरती बसत असता पाय घसरून पडला, पाहुणी त्याला आकाशी चंद्र तो हसल, पाहुणी त्याला आकाशी चंद्र तो हसल. तोंड तुझा पाहणार नाही दिवसाला, असा श्री गणाने शाप दिला त्या.
हलू नको, हलू नको, हलू नको.
ए राधे, इकडे बघ, इकडे बघ. तू म्हणतेस मला अक्कल नाही मला, आणि कशाला झालीस दिवाणी, पळवून पोरी नेईल मी तुला. ऐकून माझ्या पाशी होतेस दिवाणी, का मला लावतेस लला, आणि नादाला लागू नको माझ्या, करील तुला पागला गोकुळचा मुरलीवाला. धपकन बाई गवळण पडली, आहा, धपकन बाई गवळण पडली यमुने काठावर, मुका मार बसला खाली झाल्या दोन्ही तंगड्यावर, मुका मार बसला खाली झाल्या दोन्ही तंगड्यावर. धपकन बाई गवळण पडली यमुने काठावर. मुका मार. डोईवरी माट घेऊन राधा चालत होती ओ सडसड चालत होती. इकडे तिकडे नजर तिडकी पाहत नव्हती खालीवर. आ फुटली बांगडी मोडली तंगडी, फुटली बांगडी मोडली तंगडी, आव फुटला बरोबर, मुका मार बसला खाली झाल्या दोन्ही तंगड्यावर, मुका मार बसला खाली झाल्या दोन्ही तंगड्यावर. धपकन बाई गवळण पडली यमुने काठावर, मुका मार बसला. पोर सारी हसाया लागली पाहून गंगूलय चिडली. आ म्हातारी मावशी आली अंगावर पेंद्या गोंद्यावर पडली.
पटका बसला दातावरती, पटका बसला दातावरती, कळ घेऊन शी गाठलं घर, कळ घेऊन शी गाठलं घर. मुका मार बसला खाली झाल्या दोन तंगड्यावर. मुका मार बसला खाली झाल्या दोन तंगड्यावर. धपकन बाई गवळण पडली यमुने काठावर. पाय घसरला राधा बाईचा चर्चा झाली गोकुळभर. कोण सरे कोण खोट बोलतो फुटली बाईची घागर. या बाळकृष्णाची गवळण न्यारी, या बाळकृष्णाची गवळण न्यारी. अहो येईल कुणाला का सर, येईल कुणाला का सर. मुका मार बसला खाली झाल्या दोन आड्यावर. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
इथे उभी राहा.
बस बस. श्री गणपती गजानन. धन्यवाद.